जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 120वा पाहणार आहोत. विधी कारणे जाहला मच्छवेगी, धरी कूर्मरूपे धरा पुष्टिभागी, जना रक्षणा कारणे नीच योनी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकात समर्थांनी भगवंताच्या 10 अवतारांपैकी पहिले 3 अवतार मत्स्य, कूर्म आणि वराह यांचा उल्लेख केलेला आहे. भगवंत आपल्या भक्ताचं रक्षण करण्याकरता कोणत्याही योनीमध्ये जन्म घेऊ शकतो, जसे मत्स्य, कूर्म आणि वराह. पहिला अवतार आहे मत्स्य अवतार. मत्स्य म्हणजे मासा. आता भगवंताला मत्स्यावतार का घ्यावा लागला, तर त्याचं कारण म्हणजे विश्वाचा प्रलयकाल जेव्हा सुरू झाला तेव्हा ब्रह्मदेवाला झोप लागली आणि त्यावेळी हयग्रीव नावाच्या राक्षसाने सृष्टीच्या उत्पत्तीचे जे मुख्य साधन वेद ते त्यांनी पळवून नेले व तो प्रलय सागरामध्ये जाऊन लपून बसला. आता ब्रह्मदेवाला जेव्हा जाग आली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की त्यांचे वेद कुणीतरी पळवून नेले. त्यावेळी ब्रह्मदेवाने भगवान विष्णूची प्रार्थना केली व वेद सोडवून आणण्याची विनंती केली. भगवंतांनी मत्स्यावतार धारण केला व हयग्रीव नावाच्या या राक्षसाचा नाश करून भगवंताने वेद सोडवून आणले. हा झाला भगवंताचा पहिला अवतार मत्स्यावतार. दुसरा अवतार आहे कूर्म अवतार. कूर्म म्हणजे कासव. ज्यावेळी देव आणि दानव यांनी समुद्रमंथन केले त्यावेळी त्यांनी मंदार पर्वताला रवी बनवले व समुद्राचे मंथन सुरू केले. परंतु एकाएकी पर्वत खाली खाली जाऊ लागला तेव्हा सर्वांनी मिळून भगवान विष्णूची प्रार्थना केली आणि यातून आपले रक्षण करावे अशी त्यांना विनंती केली. तेव्हा विष्णूने कूर्म अवतार घेऊन पर्वत आपल्या पाठीवर धारण केला व पर्वताला वर आणले. हा कूर्म अवतार. या कूर्म अवतारामुळेच समुद्र मंथन यशस्वीरित्या पार पडले. आता तिसरा अवतार आहे वराह अवतार. वराह म्हणजे डुक्कर.
कश्यप नावाचा एक ऋषी, त्यांना दोन पत्नी, एक दिती आणि दुसरी अदिती. अदितीच्या पोटी देव जन्माला आले आणि दितीच्या पोटी राक्षस जन्माला आले. हिरण्याक्ष नावाचा एक दैत्य ज्याने दितीच्या पोटी जन्म घेतला. या हिरण्याक्षाने आणि इतर दैत्यांनी मिळून पृथ्वीला समुद्रामध्ये ओढून नेले. पृथ्वीला बुडवून टाकण्याचा या सर्वांचा विचार होता. तेव्हा विष्णूने वराहरूप धारण करून हिरण्याक्षाचा वध केला व पृथ्वीला आपल्या सुळावर घेऊन बाहेर काढले. पृथ्वीच्या रक्षणासाठी विष्णूने नीच योनीत जन्म घेतला आणि पृथ्वीचं रक्षण केलं. त्यात भगवंताला काहीही कमीपणा वाटला नाही. आपल्या भक्ताच्या रक्षणाकरता कोणतेही रूप धारण करण्यास भगवंत तयार असतो. तिथे तो मान अपमानाचा विचार करत नाही. भक्तांचे रक्षण करणे हे एकच फक्त भगवंताचे मुख्य लक्ष असते. जगाच्या कल्याणासाठी आणि भक्तांच्या रक्षणासाठी भगवंत नेहमीच तत्पर असतो, हे या उदाहरणावरून आपल्याला लक्षात येते. त्यामुळे समर्थ या श्लोकामध्ये म्हणत आहेत की विधी कारणे जाहला मच्छवेगी, धरी कूर्मरूपे धरा पुष्टीभागी, जना रक्षणा कारणे नीच योनी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. जय जय रघुवीर समर्थ.